नवऱ्याने साथ दिल्यानंतर बॉयफ्रेंड ठेवायला पाहिजे किंवा मग अजून काही करायला पाहिजे, पण आपल्या आईचा सपोर्ट कधीच घ्यायला नको असं काही महिलांचं म्हणणं आहे. आणि लाजीरवाणी गोष्ट ही आहे की ही बोलणारी एक महिलाच आहे. मी माझ्या आईला जिथं जिथं घेऊन फिरत आहे. आता नवरा माझ्या सोबतीला नाही आहे, लोक चरित्रावर डाग उचलतात, म्हणून मी माझ्या आईला घेऊन फिरते. तर याच्यातही काही स्त्रियांना म्हणजे त्रास होत आहे. मग तुम्ही सांगा, माझ्या नवऱ्याला सोडून दुसऱ्या पुरुषांना घेऊ घेऊन फिरू का? आणि त्याने जर माझं कमी जास्त केलं तर माझ्या लोकांना हे बोलणारे पोचणार आहे का, हेच सांगा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर या चॅनलवर खूप कमी व्हिडिओ अपलोड होत आहे, कारण मी आता सध्या माझ्या बिझनेसच्या आणि मला पुण्याला शिफ्ट व्हायचं आहे म्हणून मी आलेली आहे. तर मी एकटी येणार होती, मग म्हटलं चला आपल्या इकडे प्रमोशनचे काम आहे, फ्लॅट बघायची आहे, मुलांची शाळा बघायची आहे. आणि इकडे आल्यानंतर मग आई टेन्शन घेते, मुलांना बघायला कोणीतरी पाहिजे आणि दुसऱ्यांवर आपण विश्वास ठेवून ठेव ठेवू शकत नाही, कारण स्वरा पण असते आणि स्वराज पण असते. म्हणून म्हटलं चला आईला पण फिरणं फिरायला फिरणं होऊन जाते, कारण माझ्याशिवाय तिला कोणी घेऊन जाते का फिरायला, घेऊन नाही जात. मग काहीतरी पाहून शिकावं. तर याच्यात एक बाई म्हणते की तुला नवऱ्याचा आधार नाही आहे गं बाई, म्हणून तू आईचा सपोर्ट घेते. बरं ठीक आहे ताई, मग आईचा सपोर्ट घेणे काय चुकीचं आहे का, हे तुम्हीच सांगा.
हां, हॅलो फ्रेंड्स, तर मी देहूला गेली होती आणि इथे आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो. तर ताई एकदम आल्या आणि ताईने मला ओळखलेलं आहे. आधी कन्फ्युजन झाल्या होत्या की तिकडल्या ताई इकडे कसे काय ते. <laughs> वाटलं होतं ना कन्फ्युजन?
हा.
कन्फ्युजन वाटलं होतं त्यांना.
पण मला इतका आनंद झाला ना, म्हणजे मी जे मोबाईल मध्ये बघते ते रिअल मध्ये माणसाला पाहते मी. मग मला खूप आनंद झाला मी जेव्हा यांना पाहिलं इथं. मी माहिती जरा लांबून पाहिलं, म्हणलं ह्या तर मोहिनीताई सारखेच येतात. मी जवळ पुढे जाऊन पाहिलं नाही, हा ह्याच आहेत मोहिनीताई. मला खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
Thank you so much. तर चला आता आम्ही जात आहो आळंदीला.
हा.
ताईने मला घरी बोलावलेलं आहे, रिक्वेस्ट केलेली आहे, परंतु कसं मी रिक्षा आणले, फॅमिली सोबत आले आलेले आहे आणि ते थांबू शकत नाहीत आता, त्याच्यामुळे आम्ही निघत आहोत.
फॅमिली सोबत आहे ना सगळे.
हे आपली भेट म्हणजे चांगली भेट झाली. चला बाय मग. तर चला.
तर मी सगळ्यात पहिले आईला घेऊन देहूला घेतली गेली होती. तिथं आम्ही नाश्ता करताना एक ताई भेटल्या, तिला भेटलो, नंतर आम्ही आलो. तर तुम्हाला आता माहीत आहे, नवरा नसताना काही स्त्रिया अनैतिक संबंध ठेवतात, मग त्या संबंधातून पैशांची घेवाणदेवाण होतात, काय काय प्रकार होतात. मग त्याच्यातून आताच आपण स्वारगेट प्रकरण काय झालेलं आहे बघू शकतात. मग अनैतिक संबंध ठेव ठेवण्यापेक्षा, कोणत्या पुरुषाचा सपोर्ट घेण्यापेक्षा, कोणत्या पुरुषाला भाऊ बनवल्यापेक्षा जर आपली आई आपल्याला सपोर्टिव्ह आहे तर आपल्याला आपल्या आईला घेऊन फिरणे खूप चांगली गोष्ट आहे ना. मग ह्या गोष्टीचा या बाईला त्रास का झाला ते मला काही माहीत नाही. तर मी माझा पहिल्यापासून म्हणजे पहिल्या लग्नापासून जेव्हा जेव्हा मी एकटी पडली तेव्हा माझ्या आईनेच मला सपोर्ट केलेला आहे. तिचा जरी मला म्हणजे फायनान्शियली सपोर्ट नसला तरी खूप मोठा सपोर्ट आहे, ते म्हणजे ती मला सोडत नसते, माझ्या मुलांना बघते. आता माझी मुलगी मोठी होत आहे दिवसेंदिवस, तिच्यावर पण लक्ष ठेवायला एकजण लागतं, कारण आजकालच्या जमान्यात मुली सेफ कुठेच नाही आहे. त्याच्यामुळं मी माझ्या आईला घेऊनच सोबत फिरत असते. तर ताई प्लीज अशा चुकीच्या म्हणजे एखाद्याला जर तुम्ही सपोर्ट करू शकत नाही ना तर चुकीचं पण बोलू नका, असंच माझी इच्छा आहे.
तर आता आम्ही आळंदीला पोहोचलेलो आहोत. आळंदीला पोहोचल्यानंतर मस्तपैकी दर्शन वगैरे केलेलं आहे आणि नंतर मग आतमध्ये गेलो. आई सर्व देव वगैरे बघत होती, दर्शन वगैरे करत होती. इथं आम्ही दोन चार फोटो वगैरे काढले आणि जिथं जिथं गेली ना तिथं म्हणजे माझे फॉलोअर्स प्रत्येक ठिकाणी मला भेटते. आम्ही तुळजापूरला गे गेलो तिथं पण भेटले, कोल्हापूरला पण भेटले, अक्कलकोटला पण भरपूर सारे लोकं भेटले. त्याच्यानंतर देहूला गेली तिथं पण ओळखीचे भेटले, आळंदीला पण भेटली. म्हणजे जिथं जिथं मी जात होती तिथं. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत स्वामीनारायण मंदिरमध्ये. इथे मी करणार आहे गुड नाईट. तर चला.
चल जा हळू. हा करता येते का पण तुला?
आणि राहिला नवऱ्याचा विषय, तर तो कोणत्या कामाचाच नाही आहे. बस त्यांनी काय म्हणतो आपण नव लग्न केलं, मुंजा मरू नये म्हणून लग्न केलं आणि त्याच्या वंशाचा दिवा चालावा म्हणून त्याने एक मूल पैदा केलं. परंतु त्या मुलासाठी त्याने आजपर्यंत ना कोणतं चॉकलेट आणलं ना काही आणलं. त्याला हे पण माहीत नाही नाही की आपल्या मुलाला काय आवडतं काय नाही. आणि असा कसला बाप असेल की ज्याला हे पण माहीत नाही आपला मुलगा किती वर्षाचा झाला, त्याला काय आवडतं काय नाही. मग असा नवरा काय कामाचा तुम्हीच सांगा. आणि मला माझ्या आईला घेऊनच आवडते, जेणेकरून मला कोणा कोणी चुकीचं समजू नये. तर ठीक आहे. तर आम्ही इथं गेलो होतो स्वामीनारायण मंदिर इथे गेलो होतो आणि माझ्या मुलांचे तुम्ही पकडे बघू बघू शकता, लाईफस्टाईल बघू शकता. जरी बाप नाही आहे तरी मी कोणालाच कोणत्या गोष्टीची कमी कमतरता भासू देत नसते. तर आम्ही इथं स्वामीनारायण मंदिर येथे गेलेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर मुलांना ते पाळणे पाहून काही हे नव्हतं, त्यांना खेळायचं होतं. तर स्वराना या बुलक रेस काय होती ना याच्यावर बसली होती आणि पळत होती. हे बघा अशा पद्धतीने पळत होती, पुन्हा बसत होती. तीन ते चार राऊंड होते. आणि कसं आहे, आपल्या मुलांच्या इच्छा हे आपणच पूर्ण कराव्या. आणि मी माझ्या मुलांची आणि आईची जर जबाबदारी घेतलेली आहे ना, मला स्वतःवर विश्वास आहे की मी यांना चांगली लाईफ देऊ शकते आणि यांचं मी सर्व काही करू शकते. स्वरा दोनदा पडली, पुन्हा ब बसली आणि नंतर इकडं जे जम्पिंग करायचं होतं ना तर मुलं वगैरे त्याच्यात बसली. आणि खूप छान असं मंदिर आहे स्वामीनारायण मंदिर. आणि स्वरा इकडे खेळत होती, स्वराज तिकडे खेळत होता. आणि तिकीट खूप महाग आहे, म्हणजे एका एका याचं मला असं वाटते याचं एकशे दहा होतं आणि स्वराज जे खेळत होता ना त्यांचं ऐंशी होतं. तर असे एकशे नव्वदचं तिकीट दोघा भावांनी काढलं आणि खेळले. आणि राहिला स्वराचा विषय, तर स्वराला मी हॉस्टेलला पाठवण्याचाच निर्णय घेतलेला आहे, कारण आता मी पुण्याला शिफ्ट होणार आहे आणि आमचं अकोटचं घर विकेपर्यंत आई माझ्यासोबत येऊ शकत नाही. आणि मी जॉब आणि बिझनेस, जॉबही करू शकते किंवा इथं आल्यावर मी बिझनेस पण करू शकते, कारण फक्त सोशल मीडियाच्या भरोश्यावर मी राहू शकत नाही आणि सोशल मीडियाच्या भरोश्यावर मी राहणारी पण नाही आहे. कारण मी जरी सोशल मीडियावर काम करते तरी अदरही मी काम सर्च करत असते आणि करत असते. कारण कसा एक दरवाजा जर बंद झाला तर आपल्याकडे इन्कमचं साधन दुसरं अवेलेबल असलं पाहिजे. जर आपण एकाच भरोश्यावर बसू ना तर आपण उपाशी मरू, असे माझं मत आहे.
आणि आता मी इथं पुण्याला आली, तुम्ही बघितले इथं व्हॅकन्सी भरपूर आहे, भरपूर ठिकाणी काम मिळते आणि टेलिकॉलिंगचं पण काम मिळू शकते. कारण अगोदर मी बजाज फायनान्समध्ये टेलिकॉलिंगचंच काम केलेलं आहे, त्याच्यामुळं मी इथं दोन चार ठिकाणी रेझ्युम पण दिलेले होते. तर तिथं मला म्हणजे जॉबची ऑफर आली पण आहे सतरा ते अठरा हजारपर्यंत. तर मला सांगा की माझं जेवढं एज्युकेशन आहे त्या मानाने मला जॉब चांगलाच मिळणार आहे आणि पेमेंट पण चांगलंच मिळणार आहे. वीस हजाराचा जरी जॉब मिळाला तर काही आपल्या सोशल मीडियावरून येतात, काही आपलं याच्याहून येतात, त्याच्यामुळे माझं असं मत आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे, नवऱ्याचा मला सपोर्ट असो नसो, आईचा जेवढा दिवस सपोर्ट आहे तेवढ्या दिवस, परंतु मी ना कोणाला भाऊ म्हणत असते ना काही म्हणत असते. आणि मला जर चुकीची कोणी कॉमेंट आणि नंबर जरी दिला ना तर त्याला धुतल्याशिवाय मी तर राहत नसते, असा माझा नियम आहे. मी कोणाच्या याच्यात जात नाही, माझ्या कायद्यात आला तर मी त्याला सोडत नसते. तर असो, त्याच्यानंतर मुलांनी त्याच्यात तर खेळलं, मग निघताना स्वरा आणि स्वराजची इच्छा झाली की याच्यात पण उड्या मारायच्या आहेत, मग याचं पुन्हा तिकीट काढावं लागलं. आणि स्वराला मी सांगत होती उडी मार उडी मार उडी मार, पण मग बोलणं सोपं आहे, करणं खूप कठीण आहे. आणि मग स्वरा काही उडी मारतच नव्हती आणि आईन मी तिला खूप हसत होती की तुला उड्या मारता नाही येत असं तसं. स्वरा आणि स्वराजने भरपूर म्हणजे भरपूर एन्जॉय केला आणि स्वराच्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. आणि एक बाई अशी पण म्हणली होती हेच नाटकं करायला की हेच करायला तू स्वराला इथं बोलावलेलं आहे का? तर कसं आहे ताई, सात ते आठ महिने ती हॉस्टेलला असते, घरी आल्यानंतर तिला व्हिडिओ काढण्याचा, फोटो काढण्याचा, खेळण्याचा पूर्ण अधिकार आहे. मग असं नाही व्हायला की हॉस्टेलमध्ये पण तेच लाईफ आहे, घरी आल्यावर पण तेच लाईफ आहे, बरोबर ना? आणि माझी मुलं आहे त्याच्यामुळं मी बघणार कसं सांभाळायचं आहे कसं नाही. बाकी माझी मुलं प्रत्येक गोष्टीत खूप चांगले आहेत, त्यांना त्यांची इच्छा वगैरे पूर्ण करण्यासाठी कोणासमोर हात पसरावा लागत नाही किंवा त्यांची आई कोणासमोर भीक मागत नाही को किंवा कोणाला मानलेला भाऊ बनवत नाही, जे आहे ते रिअल आहे. तर इथं आम्ही दर्शन करण्यासाठी जात होतो. त्याच्या अगोदर पाळण्यात वगैरे आम्ही खेळून घेतलेलं आहे, जे की तुम्ही बघितलं. त्याच्यानंतर स्वरा स्वरा सो स्वराजला घेऊन मी पण थोड्या वेळ खेळण्यासाठी गेलेली आहे, तुम्ही बघा. आणि कशाचं उड्या मला पण मारता येत नव्हती, मग स्वरा म्हणत होती मम्मा तुला पण उड्या मारता नाही येत आहे, आणि तू म्हणत होती की मला मारता येतात. आणि खूप खूप म्हणजे एन्जॉय केलेला आहे मुलांनी. म्हणजे पहिले तिथं ढोकळा वगैरे मस्त मस्त नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे केल्यानंतर पाळण्यात वगैरे खेळणे आणि पाळण्यात खेळण्यानंतर मग आम्ही एंट्री केलेली आहे स्वामीनारायण मंदिर इथे केलेली आहे एंट्री. आणि हे स्वामीनारायण मंदिर पुणे येथील आहे, कारण काही जणांनी कॉमेंट केली होती हे नागपूरचं आहे का, तर हे नागपूरचं नाही आहे, हे पुण्याचं स्वामीनारायण मंदिर आहे. मग आम्ही दर्शन वगैरे केलेलं आहे. दर्शन केल्यानंतर मग मी पावती वगैरे फाडली होती. पावती फाडल्यानंतर मग ते बोलले की तुम्ही बाबा इथं म्हणजे हे पण करू शकता, अभिषेक पण करू शकता. मग स्वराने आणि मी तिथं अभिषेक पण करून घेतला. आणि बाहेर गर्दी बरू बघू शकता, आज संडे होता त्याच्यामुळे भरपूर लोक पॅरेंट्स आपल्या आपल्या मुलांना इथे घेऊन आलेले होते. तर फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर भरपूर जण म्हणत होते की ताई तू कोणाच्या घरी आहे, तर मी माझ्या मावशीच्या घरी आहे. माझा भाऊ जो आहे तो म्हणजे एका कंपनीच्या कॅटरिंगचं काम करतो, त्याच्याकडे आहे मी. आणि लवकरच आता आम्ही घरी पण जाणार आहे. नंतर मग घरी जाताना आई बोलली आईस्क्रीम खाऊया, नंतर आम्ही आईस्क्रीम खाल्ली. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.
चला फ्रेंड्स, तर आता आपण स्वामीनारायण मंदिर भरपूर फिरलेलो आहोत, आईस्क्रीम वगैरे खाल्लेली आहे, भरपूर काही पाळण्यात फिरलेलो आहोत, दर्शन पण खूप छान झालेलं आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला माहित आहे का, मी नाही मला नाही का त्याच्या इथून उड्या सुद्धा मारताय. हा, माझी मम्मी ना म्हणे मी असते ना म्हणे तर फटाफट दहा बारा उड्या मारून घेतल्या असत्या. आणि माहिती का, मम्मी अंदर आली,
आई आई दे दे हो दे
मम्मी अंदर आली आणि उड्या कशा मारते तर थांबून त्याच्या अंदरून पाय टाकून असा पाय टाक कोण उड्या
हा बस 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 बस,
तुझ्यापेक्षा तर मीच.
समोर चला, गाडी येऊन आली मागून.